माननीय शिंदे साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी चैत्यभूमीवर, इंदू मिलवर स्मारक आपण तयार करतो, त्याला थोडा उशीर झालेला आहे, पण अत्यंत वेगानं ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. पण त्यासोबत मला अतिशय आनंद आहे की कोयापसान विद्यापीठामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबा मतदारसंघातच येते. या प्रत्येक आठवणीशी जुडण्याची एक संधी मला मिळाली आणि प्रत्येक वेळी जेव्हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाकडे मी डोकावून पाहतो, त्यावेळी मी थक्क होतो की एक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये इतक्या गोष्टी कसे करू शकतात. मी तर असं म्हणेन की आपण अनेक वेळा म्हणतो, ही व्यक्ती नाही, ही संस्था आहे. अशा प्रकारच्या हजारो संस्था एकत्रित केल्या तरी देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्ञान आणि त्यांचा व्यासंग पूर्ण होऊ शकत नाही. म्हणूनच या महामानवाला अभिवादन करण्याकरता ज्यावेळी आपण सगळे या ठिकाणी येतो, त्यावेळी त्यांनी जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे, या देशाला एकच मार्ग महाशक्ती बनवू शकतो आणि तो मार्ग म्हणजे भारतीय. बाबासाहेबांना नमन करताना एकच सर्वांनी ठरवलं पाहिजे, एकच संकल्प केला पाहिजे की भारताच्या संविधाना अनुरूप आमचं आचरण असेल. आमच्याकरता कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा महत्वाचं हे भारताचं संविधान असेल आणि या संविधानानुरूपच आम्ही सर्व आमच्या जीवनामध्ये आचरण करू. मला असं वाटतं या संकल्पानेच भारताला आपण महाशक्ती तयार करू शकू. खऱ्या अर्थानं या महामानवाचे उपकार हे आपण कधी फेडूच शकत नाही. त्यामुळे त्यांच्या उपकारात राहण्याकरताच आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेण्याकरताच आजच्या दिवशी.